कथेचे नाव आहे बायकोचा मित्र. Looking beautiful Mrs Mohite. अंजलीने हसून thank you sir म्हटलं. जयंतला बहुतेक आवडलं नाही. त्याने अंजलीचा हात पकडला. प्लेट घ्यायची का अंजली? तिचा हात पकडून कदाचित त्याला दाखवायचं होतं की ही बायको आहे माझी आणि फक्त माझा अधिकार आहे तिच्यावर. घरी परतल्यावर जयंत कुठल्या ना कुठल्या विषयावरून अंजलीला टोमणे मारत होता. ती गंमत म्हणून त्याचं बोलणं सिरियसली घेत नव्हती. शेवटी त्याला वाटलं हिच्या लक्षात कसं येत नाही मला राग आलाय. ती आरशासमोर बसून केस मोकळे सोडून कुठली हेअरस्टाईल छान दिसेल म्हणून सारखी एक एक करून बघते. कधी अंबाडा, कधी फ्रेंच not, कधी मोकळे ठेवून बघते. तो आता जाम चिडतो. किती नटतेस आणि ते लिपस्टिक जरा कमी कर. आता मात्र अंजलीला हसायला येत होतं. काय झालं माझ्या राजाला चिडायला? अरे मला डार्कच लिपस्टिक आवडतं, तुला तर माहीत आहे. आणि नेहमीच मी हा शेड वापरते हं. असं नटायचं, मग कोणी जर म्हटलं लुकिंग ब्युटिफुल तर गोड हसायचं. आता अंजलीच्या लक्षात आलं नक्की याला काय म्हणायचंय. अच्छा, कुठून तरी धूर येतोय, काहीतरी जळतंय. आणि परत ती हसायला लागते. हे बघ, माझ्या बॉसनी तुलाच कसं ब्युटिफुल म्हटलं गं. आता मात्र अंजलीला राग येतो. म्हणजे म्हणायचं काय आहे तुला? तुला इतकं नटापट्टा करायची काय गरज होती? अगं आपण त्यांच्याकडे पार्टीला गेलो होतो, आपल्याकडे नव्हती. हे बघ जयंत, उगाच गैरसमज वाढवू नकोस. काही लोक स्तुती करताना, सौंदर्य बघताना स्त्री पुरुष, लहान मोठं असा विचार करत नाहीत. उलट डोळ्याला भावणाऱ्या वस्तूची, व्यक्तीची भरभरून स्तुती करून आदर व्यक्त करतात. हे आदर वगैरे सब झूट असतं गं. अशा माणसांना तुझ्यासारख्या वेंधळ्या स्त्रियांच्या मनात जागा करायची असते. जयंत, यापुढे मला एकही शब्द ऐकायचा नाही. अंजली तिथून निघून जाते. 2 दिवस होतात पण अंजली जयंतशी एक शब्दही बोलत नाही. खरं म्हणजे त्याला ठाऊक असतं चूक त्याचीच आहे. उगाचच मनात येईल ते बोलून त्याने अंजलीचं मन दुखवलं. तो बाहेर जातो, तिच्यासाठी एक गुलाबाचं फूल आणि एक डेअरीमिल्क आणतो. ती अंगणात बसलेली असते. जयंत गुडघ्यावर बसून कान पकडून, राणी सरकार, माफी असावी. आम्ही उगाचच त्रास दिला आपल्याला. फूल आणि चॉकलेट तिच्या हातात ठेवत, हा जुर्माना आता तरी माफ कराल ना? ही नेहमीचीच नौटंकी अंजलीला ठाऊक असते. तशीच ती गोड हसते. चॉकलेटचं रॅपर काढून त्याचे दोन तुकडे
करते, एक त्याला आणि एक ती घेते. दोघंही एकमेकांना भरवत कट्टी बोलायला लागतात. गुरुवारी दोघेही सायंकाळी देवळात दर्शनाला जातात. घरापासून जवळच म्हणून चालत गेल्याने जरा पायालाही व्यायाम होतो. दर्शन घेऊन घराकडे येऊ लागतात. इतक्यात मागून कोणीतरी आवाज देते, अंजली. आवाज ओळखीचा असतो. ती वळून बघते.
तिच्यामागे निशांत उभा असतो. अंजलीला खूप आनंद होतो. अरे तू इथे? कधी? कसा? ए वेडाबाई, आधी दम तर घेशील? सांगतो. माझी ट्रान्सफर झाली इथे. ते समोरचं अपार्टमेंट आहे ना, थर्ड फ्लोअर, फ्लॅट नंबर 25. मला माहीत होतं तू पुण्यात आहेस, पण अशी घराजवळच भेटशील असं नव्हतं वाटलं. कुठे राहते? ती बोटाने घराचा रस्ता दाखवते. बाजूला असलेल्या जयंतवर तिचं लक्ष जातं. अरे मी ओळख करून द्यायची विसरले. हे माझे मिस्टर जयंत मोहिते. नमस्कार, मी निशांत गोडबोले, अंजलीचा बालमित्र. जयंतला मित्र म्हटल्यावर जणू एखादी बंदुकीची गोळी काळजातून आरपार शिरावी तसं वाटलं त्याला. नमस्कार. एकटेच? जयंत कचरत प्रतिप्रश्न करतो. नाही, बायको आणि मी. बाकी आईबाबा गावाकडे असतात. पण काही दिवसातच छोटा नवीन पाहुणा येणार आहे आमच्याकडे. म्हणजे तू? हो, रेवतीला आठवा महिना सुरू आहे. बेडरेस्ट सांगितली डॉक्टरांनी. बरं येईल मी भेटायला. दोघांचं बोलणं ऐकताना जयंतची मान दुखायला लागते. तो फक्त बघत असतो. शेवटी निघायचं काय, अंजली इतकं बोलून टाकतो. बरं निशांत, येईल मी घरी. चल बाय निशांत. दिसायला अतिशय देखणा, उंच, रुबाबदार, बोलक्या डोळ्याचा. घरी आल्यावर जयंतने आरशात बघितलं आणि छाती फुगवली. पोट आत घेतलं. केसांवरून हात फिरवत स्वतःशीच, केस जरा पांढरे दिसतात, बाकी तर हँडसम आहे मी. हसत बिछान्यावर पडला. ऑफिसमधून आल्यावर दाराला कुलूप दिसलं. त्याने त्याच्याजवळ जाऊन किल्लीने कुलूप उघडले. तो येऊन एक तास झाला तरी अंजली आलेली नव्हती. तिला फोन करावा का? कुठे जाणार आहे सांगितलं पण नाही. घरातच तो चकरा मारतो. नजर खिडकीबाहेर जाते. निशांत अंजलीला घरापर्यंत सोडतो आणि निघून जातो. बेल वाजते. सॉरी हं, उशीर झाला थोडा. तू चहा घेतलास? थांब मी बनवते. नको, जेवणाची वेळ झालीये. तू जेवणच बनव. खरं म्हणजे तू कुठे गेली होतीस? हा प्रश्न त्याच्या जिभेवर रेंगाळत असतो. पण इतक्यात तीच सांगते. अरे आज दुपारी ना मी ओल्या तुरीच्या दाण्याची कचोरी केली. वाटलं निशांतच्या बायकोसाठी घेऊन जावी. डोहाळे लागले की असं काहीतरी वेगळं खायची इच्छा होते म्हणतात. मग काय तिच्यासाठी घेऊन गेले. तिच्याशी गप्पा मारता मारता वेळ कसा गेला कळालंच नाही. इतक्यात निशांत ऑफिसमधून आला. अंधार पडला होता. म्हणाला, मी येतो सोडवायला. गेटपर्यंत सोडलं. मी आत बोलावलं. नंतर रेवाच्या सोबत येईल म्हणाला. मी घरी असताना तो कसा येणार? जयंत तोंडातल्या तोंडात पुटपुटला. तू काही बोललास का? छे छे. तू पटकन वाढ मला म्हणून त्याने काहीच बोललो नाही असं दाखवलं. दुसऱ्या दिवशी निशांतचा अंजलीला फोन येतो. ती बोलता बोलता जयंतला विचारते, अरे निशांतचा फोन आहे. रेवासाठी काही कपडे आणि सामान घ्यायचं आहे. त्याला संध्याकाळी सोबत यायला जमेल का विचारतो. खरं म्हणजे त्याला स्पष्ट नाही म्हणायचं होतं. पण तरीही त्याने मनावर दगड ठेवत हो जा की म्हणून अंजलीला परवानगी दिली. आज निशांतने बाईकवरून अंजलीला घरी सोडले. सामान घेऊन तो परस्पर निघून गेला. जयंत दारात उभा होता. का गं?
आत का नाही बोलावलं त्याला? अरे खूप सामान होतं त्याच्याकडे आणि शॉपिंग करून थकलाही असेल. बरं हे बघ, मी तुझ्यासाठी स्वेटर आणला. अंजली रात्री लाडात येऊन जयंतला एक प्रॉमिस मागते. मी तुला काही मागितलं तर देशील मला? अगं बोल ना म्हणून टाकतो, पण नक्की काय मागेल म्हणून थोडा त्याचा बीपी वाढतो. जयंत, मला ना डान्स क्लास काढायचा आहे. तुला माहीत आहे ना, लग्नापूर्वी मी खूप साऱ्या स्पर्धांमध्ये भाग घ्यायची. मला कथ्थक जीव की प्राण आहे रे. प्लीज, आपल्या सोसायटीमध्ये खूप मुली इच्छुक आहेत. माझा वेळही जाईल आणि मला क्लासचं स्वप्न पूर्ण होईल. जयंतने तिला होकार देतो. रोज 5 ते 7 ती नृत्य शिकवायला जाते. एक वेगळीच चकाकी तिच्या चेहऱ्यावर येते. ती भरभरून हसते. एका नॅशनल इव्हेंटमध्ये तिला आणि तिच्या ग्रुपला पहिलं बक्षीस मिळतं. तिला व्यासपीठावरून बोलवून दोन शब्द बोलण्याची विनंती केली जाते. ती तिच्या यशाचं श्रेय निशांतला देते. अंजली मोठ्या उत्साहाने सांगते. माझं पहिलं प्रेम, माझं स्वप्न म्हणजे नृत्य. पण मला त्याचा विसर पडला. निशांतनी माझ्या स्वप्नाची नव्याने जाणीव करून दिली. जे माझ्या ओठांवर असायचं ते बेगडी हास्य होतं. ज्या दिवशी मी माझ्या स्वप्नांना पंख देऊन कथ्थकचे क्लास सुरू केले, त्या दिवशी आभाळात मावणार नाही इतका आनंद मला झाला. आजचं हे बक्षीस मी निशांत आणि जयंतला डेडिकेट करते. कारण जयंतने होकार दिला नसता तर मला काहीच शक्य नव्हते. Thank you both of you. सगळीकडे टाळ्यांचा कडकडाट झाला. पण जयंतच्या मनात काहीतरी सलत होतं. तो गाडीत एक शब्दही तिच्याशी बोलला नाही. ती एकटीच बोलत होती. हा मात्र नाही तुटक उत्तर देत होता. सकाळी डबा न घेताच तो निघून गेला. अंजलीने कितीतरी फोन लावले पण तो उचलत नव्हता. त्याच्या मनात काहूर माजली होती. तुझ्या यशाचं जर त्याच्या हातात असेल तर माझं नाव फक्त बरं दिसावं म्हणून घेतलं का? मित्र म्हणे. एक स्त्री पुरुष शेवटपर्यंत कधीच मित्र बनून राहू शकत नाही. तो ऑफिसमधून सरळ निशांतच्या घरी गेला. बेल वाजवली. निशांतच्या बायकोला तो सगळं सांगणार होता. अगदी जिभेवर लावा तापला होत. रेवतीला यायला वेळ लागला. त्याने वारंवार एकामागून एक अनेकदा बेल वाजवली. अवघडलेल्या अवस्थेत रेवतीला घाईने चालणे शक्य नव्हते. तिला जाम राग आला. दार उघडताना ती भडकलीच होती. दार उघडत नाही म्हणजे कोणी कामात असेल इतकी पण अक्कल नाही का? कोणी अशी बेल वाजवतं का? जयंत क्षणभर तिच्याकडे बघत राहिला. शब्दांचे बाण मारून झाल्यावर तिच्याही काहीतरी लक्षात आलं.
ए, तू रेवती? ओळखलं नाहीस का? अरे जयंत, तू माझ्या घरी? मला कळतच नाही. ती आश्चर्याने विचारते. अगं मी ना म्हणजे इकडे हा निशांतला भेटायला आलो होतो. तो ऑफिसमधून यायचा आहे. तू ये ना आत. रेवती मिश्कीलपणे हसत म्हणते. मला आधी वाटलं माझा शोध घेतच इथे आलाय तू इथपर्यंत. काहीही काय, लग्न झालं माझं आणि तुझ्यापेक्षाही सुंदर गुणवान बायको मिळाली मला बरं का. तू ओळखतेस तिला, अंजली. अय्या, निशांतची बालमैत्रीण. मग मान्य आहे. खरंच खूप छान आहे ती. माझ्यासाठी शॉपिंग करायची होती, मी जाऊ शकत नव्हते.
मग याला अंजलीला फोन लावायला सांगितला. जयंतला स्वतःच्या विचारांची लाज वाटायला लागली. काय विचार केला होता मी? नशीब तिला काही बोललो नाही. तो मनातल्या मनात विचार करत होता. सगळी शॉपिंग मस्त केली तिने. पण तुला कसा होकार दिला रे तिने? बरं झालं बाबा. किती फिरायचा रे माझ्या मागे. शेवटी जेव्हा मी सांगितलं माझं दुसऱ्या कुणावर प्रेम आहे तेव्हा पिच्छा सोडलास. आणि तो कोणीतरी निशांत होता बरं का. इतक्यात अंजली तिथे येते. अरे तू इथे कसा? आता मात्र जयंतची गोची होते. काय सांगणार की निशांतच्या बायकोला तुम्हा दोघांविषयी सांगायला आलो होतो. अगं निशांतला thank you म्हणायला आलो होतो आणि योगायोगाने रेवतीशी भेट झाली. अंजली ही माझ्या कॉलेजची मैत्रीण. रेवती हसायला लागते. अरे लाजतो काय, सांग ना की एक जमाने में मी दिवाना होतो तिचा. जयंत खरंच म्हणून अंजली हसायला लागते. नाही गं, असं काही नव्हतं. बरं आज काहीतरी सेलिब्रेशन व्हायला पाहिजे. निशांत येईलच, आपण एकत्र जेवण करू. रेवती आणि अंजली किचनमध्ये जेवण बनवतात. बाहेर हॉलमध्ये निशांत आणि जयंत दोघेच. जयंतला त्याच्या नजरेला नजर भिडवायची धाडस होत नव्हती, कारण मनात गिल्ट होतं. पण त्याला सगळं सांगून मनाने साफ मैत्रीचा हात पुढे करायचं त्याने ठरवलं. निशांत सॉरी, अगदी मनापासून. पण कशासाठी? निशांतने विचारले. मी तुमच्या दोघांच्या निखळ मैत्रीवर संशय घेतला. खरं म्हणजे माझा अंजलीवर विश्वास आहे. पण आपल्या समाजात एक स्त्री आणि पुरुष यांची मैत्री कधीच टिकत नाही. एकाचा तरी स्वार्थ असतो. माझं अंजलीवर खूप प्रेम आहे. तू आलास आणि वाटलं ती माझ्यापासून दुरावेल. पण मी चुकीचा विचार केला. खरं म्हणजे मैत्रीत वय, स्त्री-पुरुष, लहान-मोठा असा भेद नसतो. दोन व्यक्ती सच्चे असतील तर त्यांची मैत्री शेवटच्या श्वासापर्यंत टिकते. पण आता मन स्वच्छ झालं. पण एक प्रॉमिस कर. तू हे अंजलीला कधीच सांगणार नाही. नाहीतर तिच्या नजरेतून मी कायमचा उतरेन. नाही सांगणार, प्रॉमिस. चौघंही जेवायला बसतात. निशांत तुला मी सांगायची ना, तो हाच होता जयंत. निशांत जयंतच्या हातावर टाळी देत.
बापरे, तुमच्याकडे बघून अजिबात वाटत नाही बरं का. हास्याचे कारंजे उडवत एका स्त्री-पुरुषाच्या मैत्रीचा अगदी मनापासून स्वीकार होतो. ती आई असते, बहीण असते, बायको, प्रेयसी असते. मग एक पुरुष आणि स्त्री चांगले मित्र नाही बनू शकत का? लाईफ हे असंच असतं.